नमस्कार शेतकरी मित्रांनो स्वागत आहे तुमचे पुन्हा एकदा आपल्या यूट्यूब चॅनलवर शेतकरी मित्रांनो आज दिनांक आहे वीस डिसेंबर दोन हजार पंचवीस आणि आज आपण जाणून घेणार आहोत संपूर्ण महाराष्ट्रामधील कांद्याचे लाईव्ह बाजारभाव त्यापूर्वी जर तुम्ही आपल्या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा व बाजूच्या आयकॉनला दाबा म्हणजे तुम्हाला दररोजच्या दररोज कांद्याचे लाईव बाजारभाव बघायला मिळतील चला तर शेतकरी मित्रांनो मग वेळनं वाया घालवता वळूया आपल्या आजच्या व्हिडिओकडे शेतकरी मित्रांनो आपल्याकडे महाराष्ट्रामधील प्रमुख बाजार समित्यामधील पहिली बाजार समिती आहे चंद्रपूर गंजवड आवक आहे दोनशे सत्तावन्न क्विंटल जास्तीत जास्त दर आहे दोन हजार सातशे पन्नास कमीत कमी दर आहे दोन हजार तर सर्वसाधारण दर आहे दोन हजार तीनशे पुढील बाजार समिती आहे दौडखेडगाव अवक आहे तीन हजार चौऱ्याहत्तर क्विंटल जास्तीत जास्त तर आहे दोन हजार सहाशे कमीत कमी तर आहे चारशे तर सर्वसाधारण दर आहे एक हजार आठशे पुढील बाजार समिती आहे जुन्नराळे फाटा अवक आहे चौदा हजार सहाशे सत्तावीस क्विंटल जास्तीत जास्त दर आहे तीन हजार शंभर कमीत कमी दर आहे एक हजार तर सर्वसाधारण दर आहे दोन हजार पुढील बाजार समिती आहे एवला औक आहे एक हजार पाचशे क्विंटल जास्तीत जास्त दर आहे दोन हजार शहात्तर कमीत कमी दर दो आहे दोनशे तर सर्वसाधारण दर आहे एक हजार तीनशे पन्नास पुढील बाजार समिती आहे संगमनेर अवकाही नऊ हजार सातशे नव्याण्णव क्विंटल जास्तीत जास्त दर आहे दोन हजार नऊशे कमीत कमी दर आहे दोनशे एक्कावन्न तर सर्वसाधारण दर आहे एक हजार पाचशे शहात्तर पुढील बाजार समिती आहे चांदवड आवक आहे आठ हजार चारशे पंचावन्न क्विंटल जास्तीत जास्त दर आहे तीन हजार पाचशे कमीत कमी दर आहे सातशे तर सर्वसाधारण आहे दोन हजार शंभर शेतकर मित्रांनो जर तुम्हाला हा आजचा आपला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा हा व्हिडिओ तुमच्या जास्तीत जास्त शेतकरी मित्रांपर्यंत शेअर करा व असेच बाजारभाव दररोजच्या दररोज लाईव बघण्यासाठी आपल्या बाजारभाव माहिती देणाऱ्या एकमेव यूट्यूब चॅनलला आता सबस्क्राईब करा धन्यवाद जय जवान जय किसान